मी सिद्धेवाडी गावचे माजी सरपंच, आता सध्याचे बुद्धिमान चेअरमन आहे. मी जिल्हा काँग्रेस OBC काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष आहे. काल ते विशाल दादाचे तिकीट जाणूनबुजून कॅन्सल केल्यामुळं सर्व जिल्ह्यातले कार्यकर्ते, तालुक्यातले कार्यकर्ते, स्थानिक कार्यकर्ते पूर्ण नाराज आहेत. विशाल दादांनी बंडखोरी करायलाच पाहिजे हे आमचा आग्रह आहे. विशाल दादा जर बंडखोरी नाही करत असतील आणि विशाल दादा कुठलं प्रेशर होत असेल तर आम्ही आत्महत्या करायसाठी प्रवृत्त पाडणारी महाविकास आघाडी याला जबाबदार राहील. विशालदादानं वाटेल ते केलं आहे जिल्ह्यासाठी, वसंतदादानं केलं आहे, जाणून ते नातवाला कुजवायचा प्रयत्न केला आहे, तर आमच्या जगण्यात अर्थ नाही केले. 5 वर्षाला आम्ही राबतोय. काय विशालदादा चुकलो होतं? त्याला गोरगरिबाला सांभाळून घेऊन जाणून बुजून महाआघाडीच्या लोकांनी कट कारस्थान करून जिल्ह्यातल्या बड्या नेत्यांना वाटोळ केलं विशालदादाचा. त्याला जबाबदार काय लोक आहेत त्याला जनता धडा शिकवाल. आणि विशालदादा कमीत कमी बंडखोरी केलं तर 2.5 ते 3 लाखाच्या फरकाने निवडून येणार आहेत. विरोधकाची टिपाई सुद्धा राहणार नाही. हिची जबाबदारी आम्ही कार्यकर्ते घेऊ. विशालदादांना नाही अर्ज भरत आम्ही आत्महत्या करणार आहे. हा मी राजीनामा आज काँग्रेस पक्षाचा दिलाय, जिल्हा OBC काँग्रेसचा, ते मी जिल्हा काँग्रेस अध्यक्षाकडे मी सुपूर्द करणार आहे.
सांगली लोकसभा 2024मध्ये इंडिया आघाडीचं ज्यावेळेला गठबंधन झालं तेव्हा महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीनं सांगितलं महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला की आम्हाला किती सीट मिळालं हे महत्त्वाचं नाही, परंतु मेरिटची वर आम्ही त्यावर आधारित आम्ही सीट देतो. असे असताना सांगली जिल्ह्यामध्ये आम्हाला काँग्रेसचे विशालदादा हे मेरिटवर येणारी निवडून येणारी सीट होते, परंतु महाविकास आघाडीच्या नेत्यांनी संजय राऊतांनी आज पक्षात प्रवेश दिला, 8 दिवसात उमेदवारी घोषित केली आणि काँग्रेसच्या नेत्यांना इशारा दिला. आज इतके वर्षे स्वातंत्र्य काळापासून वसंतदादाच्या पाठीमागं असणारी सर्वसामान्य जनता आज तुम्ही 8 दिवसात प्रवेश करून आपली उमेदवारी घोषित करता, तुमची सीट काही झालं तरी निवडून येणारी सीट नाही. आणि म्हणून या सांगली जिल्ह्यातील जनतेनं आता ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि आमची विशालदादांना एकच विनंती आहे की वसंतदादांच्यापासून आज तागायतपर्यंत या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आता इतकं कष्ट घेतलं असताना ऐन वेळेला भरलेलं ताट आमचं उचलून घेऊन पळायचं आणि आम्हाला तुमचं ताट भांडी घासायला बोलवता का, आम्हाला सतरंजी उचलायला बोलवता का? तुम्ही तुमचं कार्य काय, तुम्ही या मतदारसंघात काम करा, तुम्ही तळागाळापर्यंत पोहोचा आणि मग तुम्ही मागितलं तर काही हरकत नाही. तुम्ही भारतीय संस्कृती की ताटातले चतकोर म्हणलं तर तुम्हाला विधानसभा विधान परिषद दिलं असतं, पण तुम्ही आमचं लोकसभेचा कताट घेताय. ही सांगली जिल्ह्यातील काँग्रेसची जनता कदापि सहन करणार नाही आणि दिल्लीच्या हायकमांडला, महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या नेत्याला या सांगली जिल्ह्यातील जनता परत एक वेळी सिद्ध करून हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे आणि विशालदादा पाटील हेच परत आमच्या सांगलीच्या क्रांतिकारी जनतेचे भावी खासदार 200% आहेत, यात निर्विवाद शंका नाही. तरी याचा विचार करून परत एक वेळ आम्हाला त्याने दिला तर आनंदच आहे, नाही दिला तरी सुद्धा परमानंद आहे. कारण या सांगलीतील जनतेचा, क्रांतिकारी जनतेचा हा तळमळीचा हा आमचा नेता विशालदादा पाटील लोकसभेमध्ये संसदेत बुलंद आवाज सांगलीचा देशामध्ये बुलंद होण्यासाठी आम्हाला विशालदादांची उमेदवारी पाहिजे. आणि त्यांनी आणि आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते राजीनामा देऊन, आम्हाला व्यक्ती आहे तर पक्ष आहे, पक्ष काय आबाळातनं पडत नसतो.
राजीनामा देणार आहे.
आम्ही सर्व काँग्रेसचे राजीनामे देऊन आम्ही विशालदादांच्या पाठीशी उभा आहे. दादांनी फक्त आम्हाला होय होकार द्यावा, दादा 200% या जिल्ह्यातून निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत.
सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसच्या वाट्याला न येता आमच्या मित्रपक्षाचा वाट्याला गेलेला आहे. पक्ष नेतृत्वानं हा जो घेतलेला निर्णय आहे तो आम्हाला सांगलीकर जनतेसाठी दुर्दैवाचा वाटतो. सांगली जिल्हा हा काँग्रेसच्या विचाराचा जिल्हा आहे. या ठिकाणी वसंतदादांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि या जिल्ह्यामध्ये काँग्रेस देखील मोठ्या प्रमाणावरती मजबूत आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा दुर्दैवानं या ठिकाणी हा मतदारसंघ काँग्रेसला लढवायला मिळत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. या आमची भूमिका अशी आहे की या ठिकाणी विशालदादा यांनी अपक्ष निवडणूक लढवावी. अनेक कार्यकर्त्यांचं असं मत आहे, सामान्य मतदाराचं देखील मत आहे आणि मला देखील खात्री आहे की दादांनी जर का अपक्ष म्हणून निवडणूक लढवली तर काँग्रेसचा सामान्य मतदार हा विशालदादांना जरूर साथ देईल आणि पक्ष नेतृत्वाला त्यांची चूक लक्षात येईल. ED, CBI अशा अनेक यंत्रणांचा गैरवापर देशभर सुरू आहे. सांगली जिल्ह्यातल्या नेत्यांच्यावर काँग्रेसच्या, विशेष करून विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील, यांच्यावर सुद्धा ईडीचा दबावतंत्राचा वापर झाला, दहशतीचं राजकारण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. परंतु तरी सुद्धा सांगली जिल्हा काँग्रेस अभेद्य ठेवण्याचं, सांगली जिल्हा काँग्रेसची धुरा समर्थपणे सांभाळण्याचं कर्तृत्व विशालदादा पाटील आणि डॉक्टर विश्वजित कदम यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं ह्या सुद्धा गोष्टीची नोंद कुठेतरी पक्षानं घेतली पाहिजे आणि हा मतदारसंघ काँग्रेससाठी सोडवून घेतला पाहिजे.